मुंबई महापालिका निवडणूक स्वबळावर लढवणं हा काँग्रेसचा निर्णय, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याशी त्यांची चर्चा अजून झालेली नाही, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी sharad pawar गटाचे आमदार Jayant Patil यांनी मुंबई महापालिकेसाठी काँग्रेसनं दिलेल्या स्वबळाच्या नाऱ्यावर दिली आहे. तसंच शिवसेनेचे नेते uddhav thackeray आणि आमचे मुंबईतील राष्ट्रवादीचे नेते यावर चर्चा करतील, काँग्रेसशी देखील संपर्क साधतील आणि योग्य तो निर्णय घेतील, असं देखील आमदार Jayant Patil यांनी स्पष्ट केलं आहे.
काँग्रेसचा निर्णय आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याशी त्यांची काही चर्चा झालेली दिसत नाही. शिवसेना पक्षाचे नेते uddhav thackeray यांनी आणि आमची तिथली मुंबईतली राष्ट्रवादी काँग्रेस हे याच्यावर विचार करतील आणि काँग्रेसशी पण संपर्क साधतील आणि योग्य निर्णय घेतील.
तर बीएमसी स्वबळावर लढणं हा काँग्रेसचा निर्णय आहे. या संदर्भात त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये चर्चा झालेली नाही, असं Jayant Patil यांनी सांगितलेलं आहे.
Zee चोवीस तास.